नमस्कार. सुंदर जीवनाचे अलंकार हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. तर तत्पूर्वी आपण सुंदर जीवनाचे अलंकार कोणते आहेत ते पाहूया. कष्ट व मेहनत, माणुसकी, सत्यता, प्रेम, आत्मविश्वास, एकता, ध्येय, ध्यास, चिंता, काळजी, पर्वा, सावधानता, भान, सतर्कता, समाधान, धाडस, हिंमत, कर्तव्य, जबाबदारीचे पालन, निष्ठा, प्रामाणिकपणा, संघर्ष, दक्षता, दूरदृष्टी, मायादया, दयाळूपणा, शक्ती, युक्ती, कौशल्य, तळमळ, धडपड, संयम, सहनशीलता, तसेच जिद्द, चिकाटी, इच्छा, तयारी, आवडगोडी, धीर, धैर्य, ॲडजस्टमेंट म्हणजे सांभाळून घेणे, समजदारपणा, शहाणपण, स्वावलंब, स्वाभिमान, स्फूर्ती, निर्मळता, स्वच्छता, मर्यादा, प्रेरणा हे सर्व सुंदर जीवनाचे अलंकार आहेत. या अलंकारामुळेच जीवन सुंदर होते, जीवन रमणीय होते. या सर्व अलंकाराची माहिती आपण घेणार आहोत. एका एका मुद्द्याद्वारे याचं विश्लेषण आपण करणार आहोत. तर आता पुढील मुद्दा घेऊया, कष्ट व मेहनत. कष्ट व मेहनतीनेच जीवन सुंदर होते. कष्ट व मेहनत म्हणजे श्रम, परिश्रम हा सुंदर जीवनाचा अलंकार आहे, रंगमयीय जीवनाचा अलंकार आहे, सुखी जीवनाचा अलंकार आहे, मजेदार जीवनाचा अलंकार आहे, मजेशीर जीवनाचा अलंकार आहे, सुखी, आनंदी, रंगमय जीवनाचा अलंकार आहे. कारण कष्ट व मेहनतीनेच जीवन सुंदर होतं, सुखी होतं, मजेदार होतं, रंगमय होतं. कष्ट व मेहनतीनेच चेहऱ्यावर आनंदाची झलक येते. कष्ट व मेहनतीनेच आरोग्य चांगलं राहतं, सुंदर राहतं, छान राहतं. कष्ट व मेहनतीनेच मन प्रसन्न होतं. कष्ट व मेहनतीनेच मान सन्मान मिळतो, मान मिळतो. आणि कष्ट व मेहनतीनेच आपल्या जीवनाला योग्य चांगला आकार येतो. आणि कष्ट व मेहनतीनेच आपलं शरीर टणटणीत राहतं, दणदणीत राहतं. कष्ट व मेहनतीनेच आपले सर्व अवयव हे टणक होतात, चांगली राहतात. म्हणून कष्ट व मेहनत करा, मनापासून मेहनत करा, मनापासून काम करा. यश मिळवण्यासाठी, सुंदर वाट सापडण्यासाठी, सुंदर दिशा सापडण्यासाठी या कोणत्याही कार्यात, कोणत्याही बाबतीत यश मिळवण्यासाठी कष्ट व मेहनत करावीच लागेल, झटावीच लागेल, राबावंच लागेल, संघर्ष करावाच लागेल. संकटे येत असतात, दुःख येत असतात, समस्या येत असतात, अडचणी येत असतात, परंतु हे सर्व संकटे, अडचणी, समस्या, कटकटी, बाराभानगडी, दुःख दूर करण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागेल, श्रम करावे लागतील, झटावे लागेल, राबावे लागेल, हातपाय हलवावे लागेल. आवडीने, गोडीने, स्वइच्छेने आपल्याला कष्ट करावं लागेल, मेहनत करावी लागेल. भविष्यकाळात कोणत्या अडचणी येतात काही सांगता येत नाही. पुढे परिस्थिती कशी येईल, परिस्थिती कसा रंग बदलेल, स्थिती कशी येईल, कोणता प्रसंग येईल, कोणती घटना घडेल, कोणत्या अडचणी येतील, कोणती समस्या येईल, कोणते संकट येतील, पुढे नेमकं काय घडेल, कसं जीवन येईल, भविष्यकाळ कसा असेल, हे काही सांगता येत नाही. आणि हे कोणाला समजत सुद्धा नाही, कोणी सांगू शकत नाही की पुढची वेळ कशी येईल, पुढचा काळ कसा येईल, पुढची परिस्थिती कशी येईल, पुढची स्थिती कशी येईल, म्हणजे नेमकं पुढे काय घडेल हे कोणीही सांगू शकत नाही. याचं भविष्य कोणीही करू शकत नाही. कारण पुढे काय होईल, नेमकं काय घडेल हे फक्त येणारी वेळ सांगू शकेल, निसर्ग सांगू शकेल. म्हणून आपल्याला नेहमी सावधान राहावं लागते, सतर्क राहावं लागते. म्हणून नेहमी सावधान राहा, सतर्क राहा. आणि या येणाऱ्या अडचणी, समस्या, संकटे, कठीण परिस्थिती, स्थिती, दुःख सावरण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागेल, श्रम करावं लागेल, कष्ट करावं लागेल. कारण कष्ट व मेहनतीशिवाय आपलं जीवन सुखी होणार नाही. आणि अगोदरच हे संकट येण्याच्या अगोदरच, पुढची कठीण वेळ येण्याच्या अगोदरच, पुढची कठीण परिस्थिती येण्याच्या अगोदरच आपल्याला वेळीच सावधान राहावे लागेल, सतर्क राहावे लागेल. आणि आपलं जीवन सुखी होण्यासाठी, आपलं जीवन आनंदी होण्यासाठी, मजेदार होण्यासाठी, मजेशीर होण्यासाठी आपल्याला या कष्टाबरोबरच, या कामाबरोबरच, या मेहनतीबरोबरच आपल्याला बचत करावी लागेल. कारण ही बचत आपल्याला भविष्य काळात कामा येईल. कारण जे आपल्याला अडचणी येतील, जी संकटे येतात, जे संकटे येतील, जे समस्या येतील, जे दुःख येतील, त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला ही बचत कामा येईल. आणि आपला सतर्कपणा, आपला सावधानपणा आपल्या कामा येईल.
जीवन हे जसं सुखदायी आहे, जीवन हे जसं आनंददायी आहे, जीवन हे जसं उत्साही आहे, जीवन हे जसं मजेदार आहे, मजेशीर आहे, तसं ते दुःखमय सुद्धा आहे, कटकटीचं आहे, संकटमय आहे, समस्यामय आहे. म्हणून संकट येतातच, दुःख येतातच, समस्या येतातच, अडचणी येतातच, परंतु सामना करणे हे आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. परंतु ही संकट येण्याच्या अगोदर जर वेळीच जर सावधान राहिलं, सतर्क राहिलं तर आपलं जीवन विस्कळीत होणार नाही, आपल्याला अडचणी येणार नाही. तसेच काम कष्ट तर करावंच लागतं. आळस आणि निष्काळजीपणा हा शत्रू आहे, माणसाचा मुख्य शत्रू आहे. आळसी आणि निष्काळजीपणा ठेवू नये आणि वेळी सावधान राहावं. दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या, एक सतर्क राहणं, सावधान राहणं आणि कष्ट व मेहनत करणं, आणि त्या कष्टा मेहनतीबरोबरच बचत करणं, कारण बचत ही आपल्या कामा येईल, आपल्याला मदत करते, तेव्हा आपलं जीवन सुंदर होते. कारण मेहनत आणि कष्ट, कष्ट व मेहनत हा सुंदर जीवनाचा अलंकार आहे, चांगल्या जीवनाचा अलंकार आहे, मजेशीर जीवनाचा अलंकार आहे. कारण कष्ट मेहनतीनेच जीवन सुंदर होतं, रंगमय होतं. कष्ट मेहनतीने एक तर आरोग्य चांगलं राहतं, नीट राहतं, व्यवस्थित राहतं, तंदुरुस्त राहतं, टणटणीत राहतं, दणदणीत राहतं, खणखणीत राहतं, आपण आजारी पडत नाही, आपल्या चेहऱ्यावर आनंद राहतो, आपला चेहरा प्रसन्न होतो आणि एक मनात चैतन्यमय वातावरण असतं, प्रसन्नता असते की मी काम केलं आहे, मी काम करून पैसा कमवला आहे, याचं समाधान मनात राहतं, मनात सतत आनंद राहतो. तसेच आपले अवयव, आपले शरीर टणक होतं, मजबूत होतं आणि आपला पैसा मिळतो, मानही मिळतो, सन्मानही मिळतो, आपलं सर्वत्र नावही होतं आणि आपला पैसाही जमा होतो, आपली बचतही होते, आपले जीवनही सुंदरमय रंगमय होतं. म्हणून काम कष्ट करा, मेहनत करा, कष्ट करा आणि जीवन सुंदर बनवा. कारण काम आणि कष्ट हा सुंदर जीवनाचा अलंकार आहे, मुख्य अलंकार आहे. जीवनाचा अविभाज्य भाग म्हणजे कष्ट व मेहनत आहे. कारण कामाशिवाय काही पर्याय नाही, काही इलाज नाही. काम करावंच लागेल, संघर्ष करावाच लागेल, झटावे राबावंच लागतील, हातपाय हलवावंच लागतील, तरच चांगलं जीवन येईल, अन्यथा येणार नाही. बसून कोणी काही देणार नाही, आयतं गादीवर बसून कोणी काही आणून देणार नाही, कोणी काही खायला प्यायला देणार नाही, कोणी आपला त्रास दूर करणार नाही, कोणी आपल्या अडचणी दूर करणार नाही, कोणी आपल्या समस्या दूर करणार नाही, कोणी आपली संकटे दूर करणार नाही, कोणी आपले दुःख दूर करणार नाही, कोणी आयता आपल्याला काही कोणी देणार नाही.
आपल्याला विचारणार सुद्धा कोणी नाही की तू जेवलास की का. जर आळस निष्काळजीपणा असेल तर, नुसतं घरी बसून राहिला तर तुम्हाला कोणी विचारणार नाही. उलट म्हणतील हा आळशी आहे, निष्काळजीपणा आहे, रिकाम टेकडा आहे, हा काम काही करत नाही. उलट तुम्हाला नाव ठेवतील, परंतु तुम्हाला कोणी विचारणार नाही जेवलास की काय. आणि तुमच्या अडचणी, तुमचे प्रॉब्लेम कोणी दूर करणार नाही, तुमचं सांत्वन कोणी करणार नाही. म्हणून काम करा, कष्ट करा, मेहनत करा. काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि काम कष्टांनी, श्रम परिश्रमांनी आपलं जीवन उज्ज्वल करा, उज्ज्वल बनवा, उज्ज्वल करा, सुंदर करा, सजवा, मस्त मस्त करा, दणदणीत करा, टणटणीत करा, खणखणीत करा, गाजवा, सजवा. काम कष्टांनी तुमचं मन, तुमचं शरीर, तुमचं जीवन सुंदर करा. मान मिळवा, सन्मान मिळवा, कीर्ती मिळवा. काम कष्ट करूनच सर्व काही मिळवता येतं. काम कष्ट करूनच वर्गाचे यश मिळवता येतं. काम कष्ट करूनच जीवन सुंदर करता येतं. काम कष्ट करूनच आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता येतात. काम कष्ट करूनच आपलं ध्येय साध्य करता येतं. श्रम आणि परिश्रम विना, कष्ट या मेहनती विना काही साध्य होत नाही. कोणतीच कुठलीच बाब साध्य होत नाही. दुसऱ्यावर अवलंबून राहिल्याने, दुसऱ्याचा आधार घेतल्याने, या सतत नेहमी दुसऱ्याच्या जीवावर बसून खाल्ल्याने काही होत नाही, जीवन सुंदर होत नाही, काही मिळत नाही. उलट दारिद्र्य येते, गरिबी येते आणि जीवन नरक बनते. म्हणून काम करा, हातपाय हलवा, कष्ट करा, मेहनत करा आणि खा. लाचार होऊ नका, मजबूर होऊ नका, कुणापुढे हात पसरू नका. आपला स्वाभिमान आणि स्वावलंबपणा हरवू नका. स्वावलंबी बना, स्वाभिमानी बना. स्वतःची कामं स्वतःच करा. स्वतःच्या अडचणी, स्वतःचे संकट, स्वतः समस्या स्वतः दूर करा. म्हणून स्वतः सर्व काही करा. दुसऱ्याच्या आधारावर जीवन जगू नका, दुसऱ्याच्या आधारावर राहू नका. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि तुम्हाला पाहिजे ते मिळेल, हवे ते मिळेल.
आणि मजेशीर तुम्ही जीवन जगसाल. कारण कष्ट व मेहनत ही सुंदर जीवनाचा अलंकार आहे, चांगला अलंकार आहे. कष्ट मेहनतीनेच तुम्ही शून्यातून विश्व निर्माण करू शकता. कष्ट मेहनतीनेच, श्रम परिश्रमानेच तुम्ही हवे ते मिळू शकता, पाहिजे ते मिळू शकता, सर्व काही मिळू शकता. तुम्हाला जसं जीवन पाहिजे, तुम्हाला जसं जीवन पाहिजे, त्या ज्या ज्या इच्छा पूर्ण करायच्या, ज्या ज्या आकांक्षा पूर्ण करायच्या, जे जे तुम्हाला पाहिजे आहे, जे जे मिळवायचे आहे, जगभरातील कोणतीही जरी वस्तू तुम्हाला मिळवायची असेल, काही जरी तुम्हाला मिळवायचं असेल, ते केवळ कष्ट आणि मेहनतीनेच मिळते, बाकी कशाने मिळत नाही. कष्ट आणि मेहनत करा आणि तुम्हाला हवे ते पाहिजे ते मिळवा. जगातली कोणतीही वस्तू असो, कोणतीही गोष्ट असो, ती कष्ट मेहनताने मिळवा. जगातली कोणतीही वस्तू, कोणतीही गोष्ट, कोणतीही बाब कष्ट आणि मेहनतीनेच मिळते, बाकी कशानेच मिळत नाही. म्हणून कष्ट मेहनत करूनच जो पैसा कमवता तोच पैसा श्रेष्ठ असतो, दुसरा पैसा श्रेष्ठ नसतो. बेईमानीने कमवलेला, कोणाला फसवून कमवलेला, बेईमानीने कमवलेला, कोणाला फसवून कमवलेला, कोणाला लुबाडून कमवलेला, चोरी केलेला हा पैसा काही कामाचा नसतो. तर कष्ट आणि मेहनतीचाच पैसा कामाचा असतो. कष्ट आणि मेहनत केल्यामुळेच खरा आनंद मिळतो, खरी मजा मिळते, खरी मौज मिळते. कारण कष्ट आणि काम करण्याची खरी मजा असते, खरा आनंद असतो, खरा अर्थ असतो, सत्य असते, सत्यता असते. जो कष्ट आणि मेहनत करून खातो तोच श्रेष्ठ माणूस असतो, तोच प्रामाणिक माणूस असतो, तोच खरा माणूस असतो, त्याच्यातच खरी माणुसकी असते. जो कष्ट आणि मेहनत न करता दुसऱ्या जीवावर जगतो, आळस निष्काळजीपणा ठेवतो, तो माणूस श्रेष्ठ नसतो, त्या माणसाला काय व्हॅल्यू नसते. आणि जो कष्ट आणि मेहनत करून खातो, स्वतःच्या अडचणी स्वतः दूर करतो, स्वतःचे संकट स्वतः दूर करतो, स्वतः समस्या स्वतः दूर करतो, स्वतः दुःख स्वतः दूर करतो, कष्ट आणि मेहनतीनेच आपलं जीवन सावरण्याचा प्रयत्न करतो, प्रामाणिकपणा ठेवून, विश्वास ठेवून, आवड गोडी ठेवून, इच्छा तयारी ठेवून, जिद्द चिकाटी ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, ध्येय ध्यास जाणीव दूरदृष्टी ठेवून, माणुसकी ठेवून, चांगले गुण सांगड घालून जो आपलं जीवन जगतो तोच मनुष्य श्रेष्ठ असतो, सर्वश्रेष्ठ असतो. आणि ज्ञानी असतो, बुद्धिमानी असतो आणि श्रीमंत असतो. कष्ट करणारा माणूसच हा श्रीमंत असतो. कष्ट केले पाहिजे. कष्ट करणाऱ्याला कुठेही लज्जित होण्याची वेळ येत नाही, कष्ट करणाऱ्याला कुठेही लाचार होण्याची वेळ येत नाही, कष्ट करणाऱ्याला कुठेही मजबूर होण्याची वेळ येत नाही, कष्ट करण्याचा कुठेही अपमान होत नाही, मेहनत करणाऱ्याचा कुठेही काही होत नाही. उलट मेहनत करणाऱ्याला, जो मेहनत करतो, जो कष्ट करतो त्याला मान मिळतो, सन्मान मिळतो, तो तंदुरुस्त राहतो, आजारी पडत नाही. पण तो कष्ट न करणारा, मेहनत न करणारा नेहमी आजारी पडतो, कमजोर होतो, अशक्त होतो, त्याला 17 रोग असतात.
त्याला बसून खायची सवय झालेली असते, त्याला मान मिळत नाही, सन्मान मिळत नाही, त्याला कोणी चांगलं म्हणत नाही, त्याचं आरोग्य नीट राहत. मेहनत करा, कष्ट करा आणि खा आणि चांगलं जीवन जगा, सुंदर जीवन जगा. जीवन एकदाच येते, जीवन एकदाच येते, एकदाच मिळते. म्हणून ते जीवन चांगल्या गुणांनी, काम कष्टांनी, श्रम परिश्रमांनी, प्रामाणिकपणा ठेवून, माणुसकी ठेवून, चांगल्या गोष्टी ठेवून, मन सुंदर ठेवून, विचार चांगले ठेवून जीवन जगा आणि आपल्या जीवनाची खरी मजा घ्या. काम करण्यातच खरा आनंद आहे, काम करण्यातच खरा परमानंद आहे, काम करण्यातच परमानंद आहे, आनंद आहे, काम करण्यातच मजा आहे, खरी मजा आहे. उत्सुकतेने, चांगल्या रीतीने, आवडीने, गोडीने काम करा, कष्ट करा. तुम्हाला हवे ते काम करा, कोणतेही काम करा. काम करण्यात कसली लाज नसते. काम कष्ट करण्यात कोणतेही काम करू शकता. काम कष्ट करण्यात संकोचपणा नसतो. आपलं पोट भरण्यासाठी, आपलं जीवन जगण्यासाठी, आपलं जीवन सुंदर बनवण्यासाठी कष्ट करा, मेहनत करा, खडतर परिश्रम करा, खडतर परिश्रम करा, कठोर परिश्रम करा, खडतर परिश्रम करा आणि जीवन चांगलं जगा, जीवन चांगलं करा. यातच खरी मजा आहे, यातच खरा आनंद आहे. आणि हाच काम कष्ट हाच सुंदर सुखी जीवनाचा अलंकार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.